उद्या वसंत पंचमी आहे. प्रामुख्याने हा दिवस माता सरस्वतीच्या पूजनासाठी ओळखला जातो किंवा हा दिवस माता सरस्वतीचा आहे. विद्या अभ्यासामध्ये उत्तम यशप्राप्तीसाठी किंवा आपली विद्या वृद्धिंगत होण्यासाठी, शिक्षणामध्ये यशप्राप्तीसाठी आपण माता सरस्वतीचं पूजन अवश्य करावं किंवा आपल्या मुलांकडून करून घ्यावं. सकाळी आंघोळ झाल्यावर आपल्या घरामध्ये माता सरस्वतीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याचं पूजन करून घ्यावं. माता सरस्वतीसमोर भक्तिभावाने पुढीलप्रमाणे मंत्राचा जप करावा. ओम सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. यथाशक्ती या मंत्राचा जसा होईल तसा मुलांकडून जप करून घ्यावा. माता सरस्वतीची भक्तिभावाने प्रार्थना करावी आणि माता सरस्वतीला पायसाचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. पायस म्हणजे तांदळाची खीर करावी आणि त्याचा नैवेद्य माता सरस्वतीला दाखवावा. याने माता सरस्वतीच्या कृपाआशीर्वादाने आपल्या मुलांची विद्या वृद्धिंगत होईल आणि विद्या अभ्यासामध्ये उत्तम यशप्राप्ती होईल.